कल्याण मध्ये मुंबईत सुद्धा हे प्रकार कल्याण मधली कालची जी घटना आहे मराठी माणसा संदर्भात मी वारंवार तुमच्या समोर बोलतोय लिहितोय सांगतोय कल्याण मध्ये मराठी माणसावर परप्रांतीयाने काल हल्ले केले मराठी माणसं घाणेरडे आहेत मराठी माणसाला जगण्याचा अधिकार नाही हा मराठी माणसाला शिव्या घातल्या मुंबईत सुद्धा मराठी बोलायचं नाही मराठी माणसाला जागा नाकारण्यात येत आहेत हे लोडा गुंडेचा हा वगैरे वगैरे नावं घेईन मी नंतर सगळी ही हिंमत या महाराष्ट्रामध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसासाठी जी शिवसेना निर्माण केली मराठी माणसाच्या हक्कासाठी भारतीय जनता पक्षाने नरेंद्र मोदी अमित शहा देवेंद्र फडणवीस यांनी मराठी माणसाची संघटना फोडून महाराष्ट्र आणि मराठी माणूस कमजोर केला ते यासाठी इथे मराठी माणसाला दुय्यम दर्जाची वागणूक मिळावी मराठी माणसाची लढण्याची ताकद नष्ट व्हावी आणि ही मुंबई आणि आजूबाजूचा परिसर हा अडाणी लोढा गुंडेचा बरघा आणि सगळं इतर मराठी बिल्डर व्यापाऱ्यांच्या घशात घालावा यासाठी नरेंद्र मोदी अमित शहा देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सगळा गोतावळा व्यापारी गोतावळा त्यांनी मराठी माणसाला कमजोर केला आहे आणि कालच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर हे मराठी माणसावरचे हल्ले वाढायला लागलेले ला आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे आपण मराठी माणसाचे खून पडायला लागलेले आहेत मराठी माणसाला मुंबईतून घालवायचे उद्योग सुरू आहेत ठाणे कल्याण डोंबुलीतून सुद्धा मराठी माणसांनी राहू नये अशा प्रकारचं वातावरण निर्माण केलं याचं कारण शिवसेना तोडली शिवसेना कमजोर केली पण स्वतःला जे शिवसेना म्हणून जे समजत आहेत नरेंद्र मोदी आणि अमित शहाने ज्यांच्या हातामध्ये शिवसेना आणि चिन्ह दिलं ते नामर्द लोक जे आहेत सरकारमध्ये बसलेले शिवसेना म्हणून नामर्द लोक आहेत त्यांना कालच्या कल्याणमधल्या घटनेची वेदना टोचते आहे का आम्ही बघू काय करायचं मराठी माणसाच्या संदर्भात ज्यांना ही वेदना आहे त्यांनी एकत्र आलं पाहिजे असं मी वारंवार सांगतो नामर्द आहेत हे नामर्द आहेत हे सत्तेसाठी लाचार आहेत त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची मराठी माणसाची संघटना फोडायला मदत केली हे लाचार आहेत यांनी महाराष्ट्राचं मराठी माणसाचं नुकसान केलेलं आहे बरं का मला जेव्हा ईडीनं अटक केली तेव्हा माझं वाक्य आहे महाराष्ट्र कमजोर होतो पेढे वाटा म्हणून प्रत्येक मराठी माणसाविषयी बोलणाऱ्या प्रत्येक संस्था संघटना व्यक्तीवरती हे हल्ले सुरू आहेत आणि या हे फार मोठं राष्ट्रीय कारस्थान मुंबईचं गुजरातीकरण करायचं उत्तर भारतीयकरण करायचं आणि मराठी माणसाला इथून कायम तर तडीपार हद्दपार करायचं कालचा मराठी माणसावरच्या हल्ल्यासंदर्भात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी माफी मागायला पाहिजे आपण महाराष्ट्राच्या मराठी माणसाचे प्रतिनिधी आहात ना तुम्हाला लाज वाटली पाहिजे उपमुख्यमंत्री आहेत दोन स्वतःला कसले मराठी समजताय तुम्ही लाज वाटली पाहिजे तुम्हाला ते भारतीय जनता पक्षाबरोबर आहे ते भारतीय जनता पक्षाची भूमिका जी आहे ते पुढे नेते भारतीय जनता पक्षाची भूमिका महाराष्ट्रातून मराठी माणसाला नष्ट करण्यासंदर्भात लाज वाटली पाहिजे या सगळ्यांना मराठी म्हणून आपण स्वतःला म्हणून घेता आज हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र हा आणि काय अवस्था आहे मराठी माणसाची सत्तेचा हा गैरवापर सत्तेची मस्ती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव भारतरत्न यांच्या संदर्भात देशाचे गृहमंत्री अमित शाह अपशब्द काढतात आणि त्याविरुद्ध आवाज उठवलेला राजकीय पक्ष संघटनांवरती असे हल्ले केले जातात ही सत्तेची मस्ती आहे पण ही मस्ती जी आहे इतिहासामध्ये असे अनेक दाखले आहेत हुकुमशाही आणि असे मस्तवाद लोक हे नष्ट झालेले आहेत आम्ही संविधान वाचवण्यासाठी झगडतो भविष्यात कोणावर हल्ला करणार आमच्यावर त्यांचे शंभर बाप खाली उतरायला पाहिजे मी असतो ना दिल्लीत एकटा आमची सगळी सुरक्षा व्यवस्था काढून घेतलेली आहे आम्ही जण भीक मागत बसलो नाही आम्हाला सुरक्षा द्या म्हणून किंमत असेल तर या अंगावर शिवसेनेवरती हल्ले करणार हे पाहू त्यांनी मराठी माणसावर नक्कीच हल्ले केले सुरू केलेले ही त्यांची सुरुवात हा त्यांचा अंत आहे मराठी माणसावरचे हल्ले ही जी सुरुवात आहे त्यांची सत्तेच्या मस्तवालपणाची हा भाजपच्या अंताची सुरुवात आहे मुख्यमंत्री मुख्यमंत्री रह क्या काय बोलतात त्याच्याकडे फार लक्ष देऊ नका महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये नक्षलवाद पूर्ण संपलाय असं अमित शाह एका बाजूला म्हणतात नक्षलवादी कोण अमोल पालेकर नक्षलवादी होतो का बाबा आडाव नक्षलवादी होते संजय राऊतांसारखे अनेक लोक आर्मी ऑफिसर अनेक निवृत्त आर्मी अधिकारी ज्यांनी देशासाठी रक्त हो सांडले गोळ्या झालेल्या आहेत हा हे सगळे नक्षलवादी होते का तुम्हाला या देशाचं काय करायचं आहे तुम्ही नक्षलवादी कोणाला म्हणताय अतिरेकी कोणाला म्हणताय तुमच्या अवतीवती ज्या भ्रष्टाचारी आहेत ना आधी त्यांचा बंदोबस्त करा सी राहुल देखो सरकार उनकी है सत्ता है मैं मैकल राहुल गांधीजी के साथ था आपने देखा होगा व्हिडिओ हाँ मैंने मैं, मैं राहुल जी के साथ बाद में हम पार्लियामेंट चले गए राहुल गांधी वहाँ मौजूद नहीं थे हम लोग सब अंदर चले गए राहुल जी थे और प्रियंका जी थी सभी कांग्रेस के थे और इंडिया ग्रुप के सभी लोग थे वहाँ हम